क्लिप काढून घेतली 10 मिनिटाची, 12 मिनिटाची, आणि मग ती आम्ही पाठवली. अशा पद्धतीनं मॅक्झिमम मतदारसंघामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न एकनाथरावजींनी केला, देवेंद्रजींनी केला, मी केला, प्राईम मिनिस्टरनी केला, अमितभाईंनी केला, इतर दिग्गज नेत्यांनी केला आणि ह्या पद्धतीनं आम्ही प्रचाराची यंत्रणा राबवली आणि त्याला चांगल्या प्रकारचं यश आलेलं आपण सगळे बघतोय. वास्तविक बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्रामध्ये एवढं थम्पिंग मेजॉरिटी आलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं नाही. पत्रकार मित्रांनो, मला आश्चर्य वाटतं की ह्यावेळेस 29पर्यंत आकडा कुणाचा न गेल्यामुळं विरोधी पक्ष नेत्याची जागा पण भरली जाणार नाही, कारण मिनिमम 29 जागा त्या पक्षाच्या लागतात. जसं मागे पार्लमेंटमध्ये घडलेलं होतं, मला वाटतं 53-54 जागा असल्याशिवाय तुम्हाला विरोधी पक्ष नेत्याचं पद त्या ठिकाणी मिळत नाही. अर्थात तो विषय इथला नाही आहे, तो विधानसभेतला, विधान परिषदेमधला विषय, तो तिथल्या तिथं आम्ही त्या ठिकाणी घेऊ. परंतु खूप मोठी जबाबदारी मतदार बंधू भगिनींनी आमच्यावर टाकलेली आहे आणि ज्या आमच्या 100% आम्ही A+मध्ये धरणाऱ्या जागा, मग डॉक्टर योगेश आमचे क्षीरसागर असतील, सुनील टिंगरेजी असतील, यशवंता माने मोहोळचे असतील किंवा आमचे दिलीप मोहिते पाटील असतील किंवा अतुल बेनके असतील, ह्या 5-7 जागा 100% निवडून येण्याच्या कानडे असतील आमचे श्रीरामपूरचे, असं आम्ही त्याच्यामध्ये बेरजेमध्ये धरलेलं होतं. देवेंद्र भुयार असतील, परंतु त्या जागा दुर्दैवाने आमच्या काही आल्या नाही, परंतु बाकीच्या जागा आमच्या आल्या. आमचा लढवणाऱ्या जागेंच्यापैकी 55 जागा आम्ही लढवल्या, त्या मानाने आमचा स्ट्राईक रेट पण चांगल्या पद्धतीनं राहिला, भाजपचा पण उत्तम राहिला, शिवसेनेचा पण उत्तम राहिला. आणि किरकोळ थोडंसे काही गोष्टीमध्ये मैत्रीपूर्ण लढती झाल्या, पण मला सांगायला आवडेल, जिथं जिथं मैत्रीपूर्ण लढती झाल्या ती पुरंदरमध्ये झाली, तिथंही महायुतीचाच उमेदवार निवडून आला. ती सिंदखेड राजाला झाली, तिथंही महायुतीचाच उमेदवार निवडून आला. आणि पत्रकार मित्रांनो, मी काही माझ्या सहकाऱ्यांना सांगत होतो की तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, आपण सगळे मिळून ताकद लावू. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो जनाधार आपल्याला मिळाला नाही, जे फेक नरेटिव्ह सेट करण्यात आला, विशेषतः आमच्या संविधानाच्याबद्दल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे बदलणार किंवा मायनॉरिटीच्या मनात भीती भीती दाखवण्याचा जो प्रयत्न झाला त्याचा आम्हाला खूप मोठा फटका त्या बाबतीमध्ये बसला. आणि कांदा निर्यात बंदी, या तीन गोष्टीचा, कांदा निर्यात बंदी आम्ही उठवली, त्याच्यामध्ये संविधानाचा प्रश्नच नव्हता, कारण संविधान इतकं अत्युत्तम अशा प्रकारचं आपलं संविधान आहे की त्याचा आदर 140 कोटी जनतेला आहे. आणि उलट न्यायदेवतेच्या हातात संविधान दिलं आणि डोळ्यावरची पट्टी काढून टाकली. अशा बऱ्याच गोष्टी आम्ही केल्या. संविधान दिन साजरा करायचा निर्णय झाला, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी संविधान भवन बांधण्याचा निर्णय झाला, अशा गोष्टी त्याच्यात झाल्या. मी मायनॉरिटीला सांगत होतो की आम्हाला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेशी संबंधित आहोत, आम्ही भेदभाव करणार नाही. आणि ह्या पद्धतीनं आम्ही लोकांच्या समोर गेलो, लोकांनी ते स्वीकारलं आणि प्रचंड बहुमत दिलं. प्रचंड म्हणजे प्रचंड बहुमत. इतकी जबाबदारी आमच्यावर वाढलेली आहे, त्याबद्दल तमाम मतदार बंधू भगिनींना, महायुतीच्या सर्व घटक पक्षांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना, उमेदवारांना सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. जे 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 पराभूत झाले त्यांच्याशी पण अनेक उमेदवारांशी मी बोललो, खचून जाऊ नका, पुन्हा आपण उमेदीनं पुन्हा संघटना त्या त्या भागामध्ये मजबूत करू आणि मोठ्या उमेदीनं लोकांच्या समोर पुन्हा जाऊ. आणि मी आपल्याला जसं सांगितलं तसं आमची जबाबदारी आता फार वाढलेली आहे. आम्हाला आर्थिक शिस्त किंवा तुम्ही बघितलं विरोधक आमच्यावर काय टीका इतकी खालच्या पातळीवर करायची, वाचाळवीरांची संख्या वाढलेली होती, रोज 9 ते 10च्या दरम्यान एक भोंगा वाजायचा आणि इतकं काहीतरी खालच्या पातळीवर टीका टिप्पणी चालायची. तुम्ही पत्रकार मित्रांनो कालचा दिवस आठवा, काय एकदम सगळे काही जण विरोधक तर हवेतच होते, आम्ही आपलं गप्प टीव्हीवर बघत होतो, आम्ही कुणी तुमच्याशी संपर्क साधला नव्हता. त्यांनी हॉटेल काय बुक केली, विमानं काय बुक केली, हेलिकॉप्टर काय बुक केली आणि सगळीकडे माणसं काय पेरली आणि लगेच तुम्ही इकडे घेऊन या, लगेच तिकडे घेऊन या, काही म्हणजे अंदाज पण त्यांना आला नाही. अंडरकरंट एवढा जबरदस्त होता. आणि माझं स्वतःचं मत आहे, तुम्ही काही म्हणा, गेम चेंजर जो झाला तो लाडक्या बहिणीने केला. लाडक्या बहिणींचं मतदान पण वाढलं, लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास पण टाकला, आम्ही लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पण आम्ही पाळला आणि पुढेही हेच शब्द पाळतील असा एक विश्वास माझ्या लाडक्या बहिणींना सगळ्यांच्या मनामध्ये बसला. आणि 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटरचं जे बिल माफ केलं तो एक शेतकऱ्यांच्यामध्ये खूप चांगला मेसेज गेला. आणि युवा युवतींच्याबद्दल आम्ही स्टायपन देण्याचा निर्णय 6,000, 8,000 आणि 10,000 घेतला, तो एक चांगला निर्णय घेतला. आणि आम्ही सतत मी सांगत होतो की बाबा केंद्र सरकार ज्या विचाराचं आहे त्याच विचाराचं राज्यात सरकार आलं तर आपल्याला प्रचंड निधी आणता येईल, मोठे मोठे प्रकल्प आपल्याला मार्गी लावता येतील आणि राज्याचा सर्वांगीण विकास करता येईल. आणि ते लोकांनी ॲक्सेप्ट केलं आणि प्रचंड अशा प्रकारचं बहुमत दिलं.
दादा, तुम्ही हे सगळ्या सकाळपासून सांगताय, पण दादा, तुम्ही हे नाही सांगितलं की वैयक्तिकरित्या सुद्धा ही निवडणूक तुम्हाला अतिशय महत्वाची होती.
आजच्या तुमच्या विषया.
कुटुंब प्रमुख म्हणून, पक्षप्रमुख म्हणून तुम्ही ही पहिल्यांदा निवडणूक लढलात.
ऐका, त्यामध्ये मी एका ना हे अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि माझी सगळी असणारी टीम, म्हणजे सगळे आमचे मान्यवर आणि एकनाथराव शिंदे आणि त्यांची टीम, आमच्या दोघांच्या दृष्टीने ही निवडणूक फार महत्त्वाची होती. आमच्या पुढच्या भवितव्याचा प्रश्न होता. आम्हाला लोकसभेला जो फटका बसला त्याच्यातनं